मी मराठीच बोलतो आणि मराठी भाषेमध्ये बोलतो, मला काही इंग्लिश येत नाही, काही नाही. आणि हे कार्य इकडं आहे का नाही जर लातूरचं फोडलं तर मग इकडं परभणी रोडला पाणी अंगावर यायले लोकांच्या, गोरगरिबाईच्या टोंगड्या इतकाला पाणी तिथं राहिले पुलाच्या खाली रेल्वे गेटच्या तिथं. आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी बी ते बी काम बरोबर झालेले नाही, उतार बरोबर ॲक्सिडेंट व्हालेत आणि त्याचा काहीतरी करा तुम्ही, नाही तर लातूरचं ते पुरं फोडून टाकून याशिवाय राहणार नाही.
पाटील, आपण आत्ताच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं, काय संदर्भ होता, काय विषय होता?
राष्ट्रीय महामार्ग वसमत परभणी बहिर्जी कॉर्नर ते दादरा इथे भयानक खड्डे झालेले आहेत. वारंवार निवेदन देऊनसुद्धा हे खड्डे बुजल्या जात नाहीत. आत्ताच आम्ही एन डी एम साहेबाला लातूरच्या इंजिनियरला नंबर देऊन त्यांच्याशी संपर्क साधायला लावला. त्यांनी साहेबांनी सांगितलं ताबडतोब हे खड्डे बुजवून घ्या आजच्या आज. तर त्या त्यांचा प्रतिसाद चांगला भेटला आणि मी पण संपर्क साधला असता मी त्यांना सांगितलं आज जर खड्डे नाही बुजले तर तुमचं लातूरला येऊन आम्ही हाफीस फोडतील. आणि तिथे कितीक लोक पडलेत, कितीक लोक अपंग झालेत याची दखल प्रशासनानं घ्यायला पाहिजे. आमच्या माध्यमातून नितीन गडकरी यांना आम्ही सांगू इच्छितो की वसमत येथे दोन वर्षापासून हे काम चालू आहे. हे काम तातडीनं झालं पाहिजे. साहेब, याच्यात काय कारण आहे हे काम लवकर होत नाही? हे ताबडतोब काम झालं पाहिजे साहेब. आणि इथं काय आहे वसमत दादऱ्याचं काम होईना.
तुम्ही संबंधित विषयावर सातत्यपूर्ण वेळोवेळी निवेदन दिले तर तात्पुरत्या स्वरूपात थुका पॉलिश करत खड्डे बुजवण्यात येतात. एक पाऊस पडला की पुन्हा खड्डे जास्त तसे होतात.
हे तात हे तात्पुरतं काम व्हायलं, हे कायमस्वरूपी काम व्हायला पाहिजे.
काय व्हायला पाहिजेत याच्यात?
हे नांदेडवाले म्हणतात आम्ही लातूरवाल्याकडे वर्ग केलं काम, नांदेड लातूरवाले म्हणतात आम्ही नांदेडवाल्याकडे वर्ग केलं. आणि आहे कोणाचं इथं चाल ढकल होत आहे? हे काम आहे तरी कोणाचं? तुम्ही सांगा. काम होत नसेल तर काम सोडून द्या, गुत्तेदाराचं काळी यादीत नाव टाकून द्या आणि हे ताबडतोब काम करा आणि वसमतवाल्याला चांगल्या प्रकारे रोड द्या.
तात्काळ आवश्यक असलेली पावलं प्रशासनाकडून उचलण्यात नाही आली तर तुमचा काय इशारा?
प्रशासनाकडून जर ताबडतोब काम नाही झाले या वर्षात तर आम्ही मनसे स्टाईल त्यांना उत्तर देऊ.